सरोज नंदकिशोर देशमुख, अ, सामाजिक कार्यकर्ता, कित्येक दिवसापासून अ, सामाजिक कार्य करत आलेली आहे आणि आता मी स्वतः उमरखेड नगर परिषदच्या नगराध्यक्षपदासाठी अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारजी चंद्र साहेबांच्या पक्षाकडून मी उभी आहे. आणि अ, खरं तर ही लढाई म्हणजे वैचारिकतेची लढाई असणार आहे, आमच्यासाठी आव्हान असणार आहे आणि हे आव्हान आम्ही निश्चितपणे स्वीकारलेलं आहे. आमच्या अ, खरं तर आमच्यासोबत आज मित्रपक्ष म्हणून बहुजन मुक्ती पार्टी, प्रहार अ, जनशक्ती पार्टी, जलील कुरेशी मित्रमंडळ आणि विविध वैचारिक संघटनासोबत आलेल्या आहेत. खरं तर ह्या उमरखेडची हुकुमशाही कशी नष्ट करायची हा आमच्या सगळ्याच पक्षांचा हा एक म्हणजे उद्दिष्ट आहे आणि उद्दिष्ट घेऊनच आम्ही आज समोर आलेलो आहोत. आपण बघत आहोत की अ, आज उमरखेडमध्ये कसं हुकुमशाहीने थैमान घातलेलं आहे. हा एक म्हणजे ह्या ह्याच्याखाली एक अ, म्हणजे अ, ह्या दडपशाहीखाली आज वावरताना दिसत आहे. कोणालाही बोलण्याची सुद्धा आज मुभा नाही आहे. कुठंतरी सगळ्यांना भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण उमरखेडमधल्या लोकांना आजही स्वातंत्र्य नाहीत. लोक हे स्वातंत्र्य लोकांना मिळावं आणि ह्यासाठी खरं तर आम्ही आज इथे उतरलेलो आहोत. आज आम्ही फिरताना बघत आहोत, रस्त्याचे प्रश्न असतील का नाल्यांचे प्रश्न असतील, म्हणजे विविध प्रश्न आज तोंड वासून आवासून उभे आहेत. ते प्रश्न कशा आपण ह्यामध्ये येऊन सोडवतात हा आमचा खरं तर हा आमचा उद्देश असणार आहे आणि निश्चितपणे आम्ही लढू आणि जिंकू, ह्यामध्ये तर वादच नाही.